सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
गणेशोत्सव, वार्षिक यात्रा,
नवरात्री उत्सव, महापुरुषांची जयंती, मकर संक्रांती,
महिला दिन, नेत्यांचे वाढदिवस, सण आणि उत्सव या निमित्ताने मनोरंजक खेळ, उखाणे
राजकीय प्रचार, गप्पा गोष्टी, हिंदी मराठी गाणी सोबत कॉमेडीचा तडका
असा महिलांच्या कलागुणांना वाव देणारा जबरदस्त कार्यक्रम आपल्या शहरात किंवा गावात आयोजित करूयात.
बुकिंगसाठी संपर्क करा सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तावीस दहा दहा.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. स्वर्गीय शंकरराव नारायण सोट पाटील बहुउद्देशीय संस्थेतर्फे शालेय वस्तूंचे वाटप. इंदापूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मदनवाडी, केंद्र तक्रारवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे स्वर्गीय शंकरराव नारायण सोट पाटील बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप मोठ्या उत्साहात करण्यात आले. या प्रसंगी संस्थेच्या वतीने सांगण्यात आले की या शाळेसाठी कुठल्याही गोष्टीची कमतरता पडणार नाही, अशी ग्वाही संस्थेने दिली.
असे समोर जरा बॅगा विद्यार्थ्यांना फोटो निघाला पाहिजे, वाटप केलं असं कसं.
कार्यक्रमास प्रमुख पाहुणे व मान्यवर उपस्थित होते. अनुष्काताई भरणे, कार्याध्यक्ष, भगवानराव भरणे प्रतिष्ठान, सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद मांगडे, कर्मयोगी कारखान्याचे माजी संचालक रंगनाथ तात्या देवकाते, श्रीनाथ इंग्लिश मीडियम स्कूलचे अध्यक्ष सतीश शिंगाडे, संस्थेचे मार्गदर्शक दिलीप अण्णा सोटपाटील, कर्मयोगी कारखान्याचे संचालक विश्वास देवकाते, सामाजिक कार्यकर्ते प्रमोद बाप्पू नरुटे, माजी उपसरपंच सतीश सकुंडे, राजाभाऊ देवकाते, नवनाथ नरुटे, जाफर मुलानी, सागर सोटपाटील, संदीप डोंबाळे, सुत सागर सुतार, सौरभ सोटपाटील तसेच शाळेचे मुख्याध्यापक वाघसर, सहशिक्षक प्रमोद कुमार कुदळे सर याही उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष सूरज सोटपाटील व सचिव धीरज सोटपाटील यांनी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देऊन प्रोत्साहित केले. धन्यवाद.
सरांनी बी एक दुसरी मागणी केली, कुठलं तरी एक काम आम्हाला सांगा, पेवर ब्लॉक किंवा एक स्वागत कमानीचं काम असं सांगितलं होतं. तर कुठलंही एक काम आम्हाला सांगा, आम्ही तो यात्रा कमिटी मार्फत करायला तयार आहोत.
धन्यवाद तात्या. आपली शाळा पुणे जिल्ह्यात ज्या तीनशे तीन शाळा मॉडेल स्कूल म्हणून निवडलेल्या आहेत त्याच्यामध्ये मदनवाडीची एक शाळा आहे. त्याच्यामुळं स्वागत कमान जी आम्ही मागणी केलेली होती पूर्वीची, ती स्वागत कमान त्या अंतर्गत पूर्ण होणार आहे, परंतु पेवर ब्लॉकचा कुठेही त्यात उल्लेख नाही, तर तेवढीच मागणी आपण करावी, पूर्ण करावी अशी विनंती. धन्यवाद तात्या. आता आपण बराच ओहापोह केला की मंदिरं वगैरे, तर काही लोक असे म्हणताल की या काळात मंदिरांपेक्षा ज्ञान मंदिरं विकसित करणं महत्वाचं आहे, परंतु आज आम्ही एक सुविचार लिहिला आहे, जीवन सुखी होण्यासाठी ज्ञान, कर्म व भक्ती यांचा समन्वय साधला गेला पाहिजे. मंदिरं सुशोभित झाली तर काही लोक भक्ती मार्गातली तिथं आपलं स्वतःचं भक्ती ज्ञान देतात, घेतात आणि त्या ठिकाणी एकत्र येतात आणि शांतता निर्माण होते. तर त्यांनी आता सांगितलं गावात व्यसनाधीनता असलेली लोक होती, परंतु जाफरभाई सप्ताह जो आपला चालू झाला त्याच्यामुळे बरीच लोक ह्या अध्यात्मामध्ये ओढली गेली आणि सप्ताह सुद्धा मदनवाडीचे असे दांडगे होतात की सात दिवस आठ दिवस हे पवित्र महिना तर असतो, साधा अंड सुद्धा फुटत नाही, त्याच्यामुळं बाकीचं काहीच होत नाही. तर ह्या सगळ्यांचा समन्वय साधून मदनवाडी गाव हे आपलं एकमुखाने चांगलं चाललेलं आहे.
साहेब आणि आदरणीय तात्यांच्या भाषणानंतर मी हे विसरून गेले होते की मला वक्तव्य करायचंय, कारण मी एवढं मंत्रमुग्ध होऊन तरुण मंडळ आणि ते तंटामुक्ती वगैरे हे ऐकत होते की मी माझे चार ओळी जे मी डोक्यात ठेवल्या होत्या की मला इथं येऊन ते व्यक्त करायचं. मी मगासपासून आठवते की मी काय ठरवून आले होते, असं माझा एक छोटासा प्रयत्न. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मदनवाडी येथे स्वर्गीय शंकरराव नारायण सोट पाटील बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने या बालचिमुकल्यांना शालेय किटच्या वाटपाकरता आज आपण सगळे एवढा तुमचा बहुमूल्य वेळ काढून एकत्रित जमलेला आहात. सगळ्यात आधी आजच्या या कार्यक्रमाचं ज्या टीमनी प्रबोधन आणि आयोजन केले आहे त्या सगळ्यांचंच मी मनापासून कौतुक करते, कारण सर मी अगदी आत्मविश्वासाने तुम्हाला सांगू शकते की तुम्ही या बालचिमुकल्यांचं भविष्य अगदी उज्ज्वलित करण्याचा जो आज हा प्रयत्न करत आहात आणि धडपड करत आहात ते अतिशय लाखमोलाचे आहे. सर, जेव्हा पण मला अशा कार्यक्रमांना जाण्याची संधी मिळते मला आवर्जून एक बाब लक्षात आली आणि ती मी आज निखळपणे मांडतीये की आजची जी ही तरुण पिढी आहे, हा जो तरुण वर्ग आहे तो खरोखरच जातीपातीच्या विचलित होणाऱ्या भानगडीत अजिबात पडत नाही आणि निखळ मनाने समाजसेवा हेच परमधर्म आहे या विचारावरती ठाम असलेला आपल्या देशाचा हा तरुण वर्ग आहे. आणि त्याहूनही बालचिमुकल्यांना तुम्हाला एक मी बाब सांगू इच्छिते की आपल्या देशाची जी दोन हजार एकवीसची सेन्सस डेटा म्हणतो आपण, त्याच्यावरून असा निष्कर्ष आलेला आहे की आपल्या भारतातील म्हणजे आपल्या देशातली इतर वयोगटातल्या लोकसंख्येपैकी जी अठरा ते पस्तीस वयोगटातली लोकसंख्या आहे ती इतर वयोगटापेक्षा जास्त आहे, ती त्रेचाळीस टक्के आहे. यामुळे स्टॅटिस्टिकल डेटा अनालिसिसनुसार आपल्या देशाला आणखीन जास्त वेगाने तो प्रगतिशीलच्या मार्गावरती, विकसित होण्याच्या मार्गावर आहे असा तो स्टॅटिस्टिक्स डेटा आलेला आहे. पण माझं असं ठाम आहे, हेच जर वर्किंग एज, हेच अठरा ते पस्तीस वयोगटातली जी लोकसंख्या आहे ज्याला आपण वर्किंग एज म्हणतो, हे जर समाजसेवेच्या विचारावरती, सुज्ञान विचारावरती जर वाटचाल करत राहील तर समाजाच्या हिंसक आणि विपरीत घडणाऱ्या घटना आहेत त्यांचा नाश कधीच होऊन जाईल. आणि याच सुज्ञान आणि अगदी छान अशा विचारांवरती आपली ही स्वर्गीय शंकरराव नारायण सोट पाटील संस्था ते कार्यरत आहेत आणि येत्या काळातही तुमच्या या सेवे संस्थेला आणखीन जास्त बरकत, बळ मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. अतिशय मोलाचं मार्गदर्शन आणि भविष्यातल्या भारताबद्दल आपण जे स्वप्न बाळगलेलं निश्चित प्रेरणादायी आहे. यानंतर.
नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असलेल्या भगवानराव भरणे प्रतिष्ठानच्या कार्याध्यक्ष अनुष्काताई भरणे, भिगवण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोदजी महांगडे साहेब, कर्मयोगी सं कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक व मदनवाडी गावचे भूषण रंगनाथ देवकाते, प्रमोद बापू नरोटे, राजाभाऊ देवकाते, सतीश सकुंडे, सतीशभाऊ शिंगाडे व सर्व उपस्थित मान्यवर व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या सहाही शाळांचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक व सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज आमच्या I S O प्रमाणे स्वर्गीय शंकरराव नारायण सोट पाटील बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आम्ही जो आज हा छोटासा उपक्रम या शाळेमध्ये राबवतोय, त्या उपक्रमासाठी <clears throat> Kudale सरांनी थोडीशी मागणी केली की बाबा सर, आमच्या शाळेसाठी विद्यार्थ्यांना शालेय किट अथवा काही सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे काय बसवता येतील का किंवा काय मिळतील का? तर मी सरांना त्यावेळेस सांगितलं की सर.